जैन मित्रांनो, आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला बरेच होमगार्ड विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की सर, आम्ही होमगार्डमध्ये लागलेलो आहोत तर ड्युटी ही कायमस्वरूपी असते की नाही, किंवा ट्रेनिंग कसं काय असते, कोणत्या कोणत्या खात्यात सर आरक्षण असते, आम्ही मग सर कमी वयाचे आहोत तर आम्हाला पोलीस भरतीमध्ये लागायचे आहे तर आम्ही होमगार्ड करू का? तर बघा, सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेल मी. बघा, होमगार्ड ही रेग्युलर संस्था नाही आहे. पगार तुम्हाला नसतो, आपल्याला एक मानधन असते सहाशे सत्तर रुपये पर डे. आणि वर्षाला होमगार्ड जवानांना मिनिमम तीन ते चार महिने काम मिळते. जसं की आता सध्या गणपती बंदोबस्त सुरू आहे, गणेशोत्सव, त्यानंतर नवरात्र आहे, घटस्थापना, त्याच्यानंतर नागपूरला आमच्या हिवाळी अधिवेशन भरते, त्याच्यानंतर परीक्षा बंदोबस्त असते प्रत्येक जिल्ह्यात चाळीस दिवसाचा तो बंदोबस्त असतो. आणि गणपती नवरात्राचे असे बारा बारा तेरा तेरा दिवसाचे बंदोबस्त, आणि ईद, पोळा, जन्माष्टमी, आणि तुमचे जे ड्युटी जिल्ह्याचे कलेक्टर असतात त्यांच्यामार्फत लॉ अँड ऑर्डर बंदोबस्त असतो. तर मिनिमम असे चार महिने तरी होमगार्ड जवानांना काम मिळून जाते. रेग्युलर नोकरी नाही आहे मित्रांनो, परंतु जर तुम्ही पोलीस भरती करत आहे, आता आपल्या ग्रुपला वीस ते पंचवीसच्या दरम्यान वयातले बरेच तरुण मुलं आहेत, ते म्हणतात सर की आम्हाला होमगार्डमधून आरक्षण म्हणून भरती व्हायचं आहे. तर मी सर्वात पहिले आधी तुम्हाला हे सांगतो की आता नऊ हजारची भरती पडत आहे, शक्यतो तुम्ही त्याच्यात लागून जा. आणि होमगार्ड पण आता पोलीससारखंच झालेलं आहे, कारण तुम्ही स्पर्धेमधूनच आलेला आहो. बघितलं की बरेच मुलं चांगले चांगले भरतीला सोळाशे आउट ऑफ मारणारे हे होमगार्डमध्ये वेटिंग ठेवले त्यांनी, कारण की त्यांनी प्रॅक्टिस सोडली मध्यंतरी. तर ते होमगार्डला वेटिंग आहे, तर ते तुम्ही पोलीसची तयारी करा. तुम्ही होमगार्डमध्ये नाही लागले म्हणून खचून जाऊ नका. आणि जे लागले आहेत त्यांना आता ट्रेनिंगबद्दल माहिती हवी होती की सर आमचं ट्रेनिंग कसं होतं. तर बघा, आता तीन हजार सातशे लोकांची पोलीस प्रशिक्षण केंद्राची यादी आलेली आहे. तर पस्तीस दिवसाचे ट्रेनिंग होणार आहेत की पोलीस प्रशिक्षण केंद्रात तुम्हाला बोलवण्यात येईल. आणि काही जिल्ह्याच्या ठिकाणी जर पोलीस प्रशिक्षण केंद्रात जागा नसल्या रिक्त तर प्राथमिक शिबिर घेतलं जाते. शक्यतो आता पोलीस प्रशिक्षण केंद्रातच ट्रेनिंग होते, ज्याच्या तुम्हाला पस्तीस दिवसाच्या ट्रेनिंग दिल्या जाते पोलीससारखंच. आणि त्याच्या मानधन दिलं जाईल तुम्हाला जेव्हा तुमचे बँक अकाउंट ओपन होतील होमगार्ड डिपार्टमेंटकडून एच डी एफ सीला. बँकेकडून पण चांगल्या सवलती आहेत. तुम्हाला पन्नास लाखाचा विमा आहेत, जर अपघाती मृत्यू झाला किंवा काही झाला तर त्याच्या बेनिफिट तुमच्या परिवाराला आहे. देव करो असं काही घडो नाही, बट तुम्हाला एक माहिती दिली, इन्फॉर्मेशन की एच डी एफ सीकडून एक छान पॉलिसी दिलेली आहेत, कारण तुम्ही शासनाला सेवा देता. तर पस्तीस दिवसाचे तुमचं ट्रेनिंग असेल. पोलीस चरित्र पडताळणीबद्दल आणि मेडिकलबद्दल तुम्ही विचारलं तर एक जिल्हा समादेशक कार्यालयाकडून तुम्हाला फॉर्म दिलेला असेल, त्याच्यात एम बी बी एस किंवा सिव्हिल सर्जन यांच्याकडून थोडा चेकअप करून घ्या. नॉर्मल मेडिकल असते होमगार्डचं. आणि चरित्र प्रमाणपत्र जे आहे हे तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. नजीकच्या सायबर कॅफे किंवा नेट कॅफेला चालले जा, तिथे ऑनलाईन करा की जिल्हा समादेशक कार्यालय नागपूर, नाशिक जे तुमचं मुख्यालय आहे त्याच्या नावाने, आणि ते एक प्रिंट देईल, ते पावती घेऊन तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला जा, तिथे Aadhaar card, electric bill submit करा आणि चार ते पाच दिवसात मे बी ऑनलाईन तुम्हाला पोलीस चरित्र प्रमाणपत्र मिळून जाईल.
ते घेऊन तुम्ही ट्रेनिंग सेंटरला जा. आणि ट्रेनिंग सेंटरला साहित्य का लागतात? आणि सर आम्ही ट्रेनिंगला गेलो तर आमचा अभ्यास बाकी आहेत, काही मुलं आता मुंबईचे ग्राउंड मारलेले आहेत, मारून आलेले आहेत आणि कारागृहाचं, तर त्यांचा अभ्यास बाकी आहेत. तर सर्वात आधी तर तुम्ही तुमचे पुस्तकं घेऊन जा. कंटिन्यू रुटीनमध्ये तुम्हाला ठेवत नाही. सकाळी तुमचा पी टी परेड अस पी टी असते तुमची सात वाजतापासून आठ साडेआठपर्यंत तुमची पी टी चालते, एक दीड तास. त्यानंतर तुम्हाला नाश्ता, दुपारी जेवण आणि परत काही हलका फुलका नाश्ता दिला जातो दुपारी तीन ते चार दरम्यान. तीन ते चार वाजता तुमची ड्रिल होते, ज्यात तुम्हाला वेपनबद्दल माहिती देते किंवा ड्रिल परेड शिकवले जाते. Three not three S L R यासारख्या रायफली, सलामी शस्त्र, बगल शस्त्र. पी टी शूज घेऊन जा, ब्लॅक किंवा ब्राऊन कलरच्या गोल्ड स्टारच्या, जे तुम्हाला रनिंगला वगैरे पी टीला तो कामात येईल. आणि खाकी pant half, white T shirt आणि तुमच्या झोपायचं साधन, ब्लँकेट वगैरे, चादर वगैरे, चटई आणि पेन, वही वगैरे असे चिल्लर आपले किरकोळ साधनं घेऊन जा जे लागतेच ट्रेनिंग सेंटरला. आणि तुमचे डेली वेजेसचे कपडे घेऊन जा. पुस्तकं तुम्ही न्या, कारण की तुम्हाला कंटिन्यू रुटीनमध्ये ठेवेल नाही. दुपारच्या वेळेस रेस्ट राहील किंवा रात्री रेस्ट होतो, त्यावेळेस तुम्ही अभ्यास करा. आलेली संधी सोडू नका. तुम्ही खूप कन्फ्यूज आहे, ग्रुपला मॅ मेसेज करतात सर आम्ही जाऊ की नाही, कारण अभ्यास होईल का नाही. अभ्यास होईल तुमचा, करणेवाला कुठेही करतो. तुम्ही ट्रेनिंग सेंटरला अभ्यास करा, तुम्हाला वेळ मिळतो. अध्यंतरी इतकं बिझी नाही ठेवत तुम्हाला, हालाकी तुम्ही पोलिसाच्या एक प्रकारे तिथे गेल्यावर पूर्ण शेड्यूल तोच असतो. सुरुवातीला तुम्हाला दोन तीन दिवस असं वाटेल की कशाला आम्ही आलो, मी बेकार जॉईन केलं. तर बघा दोन तीन दिवस कुठेही कोणत्याही नवाळ्या ठिकाणी गेलो, विचित्र वाटते आपल्याला, थोडा त्रास होते. परंतु ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग कंप्लीट होईल पस्तीसव्या दिवशी तुम्हाला चक्कर येईल की मी या शाळेतून चाललो कशाला. तुम्हाला खूप आवड होईल याची की मी परत या ट्रेनिंग सेंटरला पोलीस बनून येऊ. म्हणून ट्रेनिंग करून घ्या हसत खेळत. आणि जिल्हा समादेशक कार्यालयाच्या ठिकाणी जर काही लोकांचं ट्रेनिंग झालं सप सपोज, तर त्यांना तिथे पण होमगार्डचे जे डी आय असतात ते पण छान असतात, पुरे प्रशिक्षित असतात, तुम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग दिले जाईल तिथे पण. शक्यतो पोलीस ट्रेनिंग सेंटरलाच तुमचं ट्रेनिंग होईल. आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला विधानसभेसाठी खास तयार केल्या जात आहे, कारण आता विधानसभाचे वारे वाहत आहेत, तर तुम्हाला इलेक्शनसाठी स्पेशल तुम्हाला तयार केलं जाईल, तुम्हाला बंदोबस्त मिळेल. ट्रेनिंग सेंटरमध्ये जे तुम्ही पस्तीस दिवस ट्रेनिंग केलं त्याचा पैसा तुमच्या एच डी एफ सी खात्यात क्रेडिट होऊन जाईल. आणि विधानसभेचे जे बंदोबस्त आहे तुम्हाला इलेक्शन ड्युटी, ते तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात तर मिळेलच मिळेल, किंवा टप्प्यामध्ये जर निवडणूक झाली तर दुसऱ्या शहरात पण बंदोबस्त मिळतात. आणि लोकसभेचे बंदोबस्त असतात, काही विधानसभेचे बंदोबस्त असतात इतर राज्यात, त्या ठिकाणी पण होमगार्डची मदत गेली घेतली जाते. मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड अशा बऱ्याच राज्यात आपले जवान गेले मागच्या वेळेस भर बंदोबस्तला. तर असे किरकोळ बंदोबस्त तुम्हाला मिळतात. गणपती, नवरात्र जे तुम्हाला सांगितले मी, लॉ अँड ऑर्डर बंदोबस्त. तर होमगार्ड काही रेग्युलर संस्था नाही आहे, परंतु पोलीस भरती करणारे जे आपले उमेदवार आहेत, गोरगरीब मुलं, त्यांना प्रायव्हेट जॉब करण्यापेक्षा, इतर नोकरी करण्यापेक्षा, आठ आठ बारा तास नोकरी करण्यापेक्षा होमगार्ड करून ते पोलीस भरती करू शकतात.
राहिला आरक्षणचा प्रश्न, तर सर आरक्षण कुठे कुठे आहे? तर तुम्हाला आरक्षण हे पोलीस भरतीत पाच टक्के आहेत आणि वनरक्षक फॉरेस्ट तिथे पाच टक्के जागा राखीव असतात आणि अग्निशामक दल फायर ब्रिगेड या ठिकाणी तुम्हाला पाच टक्के देखील होमगार्डला आरक्षण आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट आहे एस आय डी, या एस आय डीच्या जागा मे बी दहा वर्षात पहिल्यांदा आल्या होत्या दोन हजार सोळाला. तर त्यावेळेस मला पण नाही माहिती होतं की इथे आपल्याला आरक्षण असते, परंतु जेव्हा मेरिट लिस्ट लागली, माझा एक मित्र तिथे लागला, त्यावेळेस मी पाहिलं की इथे आपण फॉर्म भरायला पाहिजे होता. तिथे पण आपल्याला पाच टक्के जागा राखीव असतात. मे बी चौदा जागा होत्या, तर त्या होमगार्डच्या दोनच भरल्या, बारा जागा रिक्त गेल्या, कारण की आपल्या होमगार्ड लोकांना माहितीच नव्हतं की इथे आरक्षण असतं. तर अशा चार ठिकाणी आरक्षण आहे आणि पोलीस भरतीकरिता खूप तुम्हाला चान्सेस आहे, कारण की आता सतरा हजार अठरा हजारच्या दोन भरत्या पडल्या, बरेच जुने होमगार्ड सैनिक लागून गेले आपले, काही जे राहिले आहे ते आता नऊ हजारमध्ये तयारी करत आहेत. आणि पोलीस अशी संस्था आहे आपली की दरवर्षी भरती होणंच आहे, कारण तेवढे लोकं रिटायर होतातच. म्हणून आरक्षण घेऊन लागा किंवा आरक्षणच्या आधी लागा. आता बरेच विद्यार्थी असे म्हणतात, सर आमचं वय कमी आहे, आम्हाला फायदा होईल का? हो, तर फायदा होईल तुम्हाला, कारण की जर काही कधी कधी असं होते की दोन दोन वर्ष पोलीस भरती निघाली नाही तर तुम्हाला दो एक दोन वर्ष तुमचे असेच निघून जातात. परेडमध्ये काय असते सर? तर बघा, शासनानं महिन्याला दोन परेड केलेले आहे आता, की दुसरा रविवार आणि चौथा रविवार या दोन परेड होईल तुमच्या महिन्याच्या, आणि बंदोबस्त असतात. तर बंदोबस्तमध्ये परेड होत नाही, परंतु जे महिन्याचे दोन रविवार सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे फोर्थ संडे तेव्हा तुमची परेड होईल. नव्वद रुपये परेड तुम्हाला अलाउन्सेस असतो, जो एकसाथ येतो सहा महिन्याला वर्षाला तुमच्या खात्यात. आणि बंदोबस्त दरम्यान परेड होत नाही. तर चाळीस टक्के कवायत तुम्हाला परेड करणं आवश्यक आहे सर्टिफिकेटसाठी आणि चाळीस टक्के बंदोबस्त ही शासनाची अट आहे. आणि सर्टिफिकेट हे तुम्हाला जिल्ह्याच्या मुख्यालयाकडून नाही, तर तुम्हाला महाराष्ट्र शा शासनाच्या संकेतस्थळावरून होमगार्डच्या लिंकवरून तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल तीन वर्ष झाल्यावर. ते सर्व आता ऑनलाईन सिस्टम झालेले आहेत एच आर एम एस मार्फत, तर तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट मिळून जाईल त्याच्या तीन वर्षाच्या. म्हणून तुमचे प्रामाणिक बंदोबस्त आणि परेड करा, तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळून जाईल. पाहता पाहता तुमचे तीन वर्ष होऊन जाईल. त्याच्या आधी बरेच लोक पोलीसमध्ये मित्र लागून जातात, कारण की मी आता मेरिट लिस्ट पाहिल्या बऱ्याच जिल्ह्याच्या, तर खूप टफ फिजिकल मारून मुलं आलेले आहेत. तीस तीस बत्तीस मार्क आउट ऑफ सोळाशे मारलेली आहे होमगार्डसाठी. होमगार्डमध्ये पण आता भरपूर स्पर्धा झालेली आहे. तर तुमचे जे प्रश्न होते, अजून काही प्रश्न राहील मला करा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करील. सध्या स्थितीत जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर दिले मी तुम्हाला. काही राहिले असेल तर मला कमेंट करा, अजून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला परत सांगून देतो, होमगार्डमध्ये तुम्हाला सहाशे सत्तर रुपये भत्ता दिला जाईल, नव्वद रुपये परेड अलाउन्सेस आहे आणि मध्यंतरी सरकारने बाराशे रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवलेला आहे, परंतु आर्थिक शेतकरी संकट किंवा लाडली बहीण योजना अशा विविध योजनांमुळे आपला भत्ता रखडलेला आहे. तर भविष्यात तो पण वाढेल, तर वाढलं तर बरंच आहे. आणि फडणवीस साहेबांनी एकशे ऐंशी दिवस काम दोन हजार एकोणीसमध्ये दिलं होतं होमगार्ड जवानांना, परंतु सरकार बदलल्यामुळे मध्यंतरी महाविकास आघाडी सरकारमध्ये ते रद्द करण्यात आलं, तर तो पण जी आर लागून जाईल एकशे ऐंशी दिवसाच्या, किंवा काही होऊ शकते की अजून चांगलं असेल तर रेग्युलर पण होऊन जाईल अकरा महिने. असो तो भविष्यातला प्लॅन आहे, परंतु मानधन तर वाढ होणार आहे. म्हणून तुम्ही आता सदतीसशे लोकांची निवड यादी आलेली आहे पोलीस प्रशिक्षण केंद्राकरता, तर ट्रेनिंग करून घ्या. ट्रेनिंगवरती अभ्यास पण होते, आपले पुस्तकं साहित्य घेऊन जा. आणि सर्वांना शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. तुमचे काही प्रश्न राहील परत मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद, जय हिंद.